नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय सिडकोच्या अध्यक्षपदी भाजपचे आमदार पनवेलचे असे प्रशांत ठाकूर यांची नियुक्ती होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या दृष्टीने राजकीय घडामोडींना वेगसुद्धा आलेला आहे. अखेरचे सिडको महामंडळाच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर येताना दिसून येत आहे. सिडकोचा भ्रष्टाचार थांबत नाही. सिडकोचे अधिकारी कोटीवधी रुपयाचे घरं, बंगले सगळं काय बनलेले, कोटीवधी रुपये कमवलेले आहेत. मात्र सर्वसामान्य सिडको जे प्रकल्पग्रस्तांना काही न्याय देऊ शकत नाही. हे सिडको महामंडळ पुन्हा एकदा भाजपच्या ताब्यात येत आहे. प्रशांत ठाकूर हे दुसऱ्यांदा सिडको महामंडळाच्या अध्यक्षपदी होऊ शकतात असे आपल्याला सूत्र सांगतायत. त्यामुळे सिडकोमध्ये गणेश नाईक वारंवार आरोप करतायत, वेगवेगळे राजकीय नेते सुद्धा आरोप करतायत. सिडको महामंडळ जे आहेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार सध्या सुरू आहे आणि महत्त्वाचे प्रकल्प जे आहेत ते सिड सिडकोमध्ये सुरू आहेत. विमानतळ असेल, मेट्रोचे सुद्धा दुसरी मे जी मेट्रो सुरू झाली, अनेक मेट्रोचा विस्तार करायचा, याच अनुषंगाने भाजपचे आमदार असले प्रशांत ठाकूरांना मंत्रिमंडळात संधी मिळाली नाही. अखेर त्यांचं राजकीय पुनर्वसन जे आहे सिडकोच्या महामंडळाच्या अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागणार आहेत. गणेश नाईकांनी सुद्धा प्रति यावर संदर्भात विचारले तर प्रतिक्रिया दिली. ते सुद्धा म्हटले प्रशांत ठाकूर सुद्धा हे आपलेच आहेत, महेश बालदी आहेत, सगळे भाजपचे आपले आहेत, त्यामुळे त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की प्रशांत ठाकूर यांच्या नियुक्तीमुळे भाजपला पनवेल उरणमध्ये अच्छे दिन येणार हे मात्र जवळपास निश्चित आहे. त्यामुळे प्रशांत ठाकूरांसारखा अनुभवी दुसऱ्यांदा सिडकोचं अध्यक्षपद त्यांना मिळणार आहे. कारण प्रशांत ठाकूर हे त्यांचं व्यक्तिमत्व हे चांगलं म्हणून राज्याच्या राजकारणात ओळखले जाते. देवेंद्र फडणवीसांचे जवळचे आहेत, नितीन गडकरींचाही महेश बालदींच्या स्वरूपात ते जवळचे मानले जातात. त्यामुळे अभ्यासू आहेत, समजून घेण्याची क्षमता आहेत. आगरी समाजातून जरी प्रतिनिधित्व करत असले तरी कुठल्याही प्रकारचा ज्या बला आपण म्हणतो की आगरी समाजाचे अनेक नेते असे फार अहंकारात वागतात, पण तसे न वागणारा हा नेता आहे. त्यामुळे सिडकोच्या अध्यक्षपदाची त्यांची वर्णी लागते. त्यामुळे सिडकोला आता ते न्याय देत आहेत का, दिबा पाटलांचं विमानतळ नाव मिळणार का, हे असे सगळे प्रश्न जे आहेत ते विचारावे लागतील. त्यामुळे प्रशांत ठाकूरांची नियुक्ती आता ही जवळपास निश्चित आहे. मात्र हा एकनाथ शिंदेना मोठा दणका आहे, कारण एकनाथ शिंदे नगर विकास खात्याचे मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, ते सगळं सिडको चालवतात, त्यांची काही लोकं चालवतात, खासदार श्रीकांत शिंदे चालवतात. आता मात्र सिडको जे आहे भा भाजप चालवणार आहे. म्हणजे सध्या तरी ते भाजप हाती आले तरी एकनाथ शिंदेचा कंट्रोल, रिमोट कंट्रोल जरी असला पण बऱ्यापैकी प्रशांत ठाकूरांचा रिमोट कंट्रोल असणार आहे. त्यामुळे सिडकोचे अधिकारी काही ऐकत नाही, प्रकल्पाचं वारंवार आंदोलन करतात, मात्र अधिकारी फाट्यावर मारतात, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे प्रशांत ठाकूर यांच्या नियुक्तीमुळे भाजपला अच्छे दिन येणार आणि ठाकूरांना सुद्धा अच्छे दिन येणार. धन्यवाद. दादा, आता तुमची इच्छा पूर्ण होते, सिडकोचं अध्यक्षपद जे आहे ते भाजपला मिळत आहे, प्रशांत ठाकूरांची वर्णी लागणार आहे.
हे बघा, कोणाला मिळाला चांगला माणूस यावा अशी आमची इच्छा आहे. प्रशांत ठाकूर पण आमचाच आहे, तो बादली पण आमचाच आहे, रविशेठ पाटील पण आमचा आहे. रायगड जिल्ह्यातल्या कोणाला मिळाला तरी आम्हाला खुशी आहे. तीन तीन आमदारापैकी प्रशांतला अनुभव आहे, आनंद आहे.